नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीत ठाणे विधानसभा मतदारसंघ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या विरोधात आमदार आदित्य ठाकरे हे उमेदवार असतील, अशी माहिती खासदार राजन विचारे यांनी दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून ठाकरे आणि शिंदे गटातील सत्ता संघर्ष टोकावर गेला आहे. दरम्यान माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा डोंबिवलीतील दौरा होता, त्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. त्याचबरोबर ठाकरे यांनी पश्चिमेला तसेच पूर्वेला पक्षाच्या कार्यालयांना भेट दिली, रोड शो केला. त्यावेळी इंदिरा गांधी चौक ते मानपाडा रस्ता एक दिशा मार्ग अडवला होता. आगामी लोकसभा निवडणुकीत कल्याण लोकसभेमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा उमेदवार निश्चितच दिला जाईल. गद्दारांना उत्तर मिळेलच, प्रचंड विरोध आहे तो मतात उतरेल असा टोला ठाकरे यांनी लगावला आहे. तर लोकसभेसाठी ठाकरे गटाचे वरुण सरदेसाई हे उमेदवार म्हणून पुढे येणार का, तर त्यावरही विचारे यांनी नाही सांगत तगडा उमेदवार येणार असे स्पष्ट केले आहे. ठाकरेंनी मानपाडा रस्त्यावरील फुटपाथवर सभा घेत नागरिकांना आवाहन केले. त्यावेळी गद्दारांना गाडा अशी घोषणा देण्यात आली. एवढेच नाही तर शिवसेनेची मूळ मध्यवर्ती शाखा शिंदे गटाने लाटली असून त्याबद्दल देखील ठाकरे म्हणाले की हरकत नाही, ज्यांनी शाखा घेतली, शाखा तोडली त्यांचे कंबरडे मोडून काढण्यासाठी सज्ज व्हा. त्यावेळी ठाकरे गटाचे नेते संजय राऊत, युवा नेते वरुण सरदेसाई, खासदार राजन विचारे, महिला जिल्हा संघटक कविता गावंड, सदानंद थरवळ, विवेक खामकर आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.